सह्याद्रीच्या कुशीतील टुमदार पर्यटन स्थळ असलेल्या माथेरान येथे दरवर्षी क्रिकेटचे सामने भरविण्यात येतात. एक काळ असा होता की माथेरानच्या क्रिकेट विश्वातील अग्रगण्य नाव समजले जाणाऱ्या किशोर क्रिकेट संघाच्या क्रिकेट स्पर्धांसाठी खास माथेरानच्या ओलंपिया ग्राउंड अर्थात वीर हुतात्मा भाई कोतवाल क्रीडा संकुलन येथे खेळण्यासाठी माथेरानच्या क्रिकेटचे जनक स्वर्गीय ज्योतिभाऊ शिंदे यांच्या संपर्कातील अगदी मुंबई येथून क्रिकेट संघ व आमंत्रित खेळाडू येथे स्पर्धेसाठी येत असे. म्हणूनच त्या काळी माथेरानला क्रिकेटची पंढरी असे देखील संबोधले जात होते. मात्र गेल्या काही वर्षापासून येथील क्रिकेटला उतरती कळा लागली असून क्रिकेट स्पर्धांची संख्या देखील कमालीने रोडावली आहे. याचे माथेरानच्या क्रिकेट प्रेमींनी आत्मपरीक्षण करणे फार गरजेचे आहे. मात्र अशातच सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेला मुकद्दर क्रिकेट संघ आपल्या नवोदित खेळाडू तसेच चाहत्यांसह माथेरानकरांच्या पसंतीला उतरत आहे. त्याला कारणही तसेच आहे. काही वर्षापूर्वी किशोर क्रिकेट संघ, चिमणी पाखरं ग्रुप, इलेव्हन स्टार क्रिकेट संघ असे अनेक संघ क्रिकेटच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न करत होते. परंतु कालांतराने त्याचं सातत्य कोणालाही टिकवता आले नाही. मात्र मुकद्दर क्रिकेट संघाने आपल्या एकीच्या बळावर संघ भावना जोपासत सात वर्षापासून माथेरानच्या सामाजिक, राजकीय तसेच क्रीडा क्षेत्रात ज्यांचे भरीव योगदान आहे अशा व्यक्तींना वेगवेगळ्या स्तराचा सन्मान देऊन गौरवले जात असून ही प्रथा आजही कायम ठेवली आहे. याही वर्षी मोठ्या जल्लोषात मुकद्दर क्रिकेट संघाची चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस भरवण्यात आली असून त्याची जय्यत तयारी गेल्या महिन्याभरापासून मुकद्दर क्रिकेट संघाच्या सर्व तळागाळातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीतून होत आहे. आज दिनांक चार फेब्रुवारीपासून सुरू होत असणाऱ्या क्रिकेटच्या रणसंग्रामाला अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच वीर हुतात्मा भाई कोतवाल क्रीडा संकुलन मैदानावर होणाऱ्या क्रिकेटच्या या स्पर्धांसाठी मोठमोठ्या पारितोषिकांची बरसात देखील होणार आहे. या स्पर्धेवेळी प्रथम पारितोषिक पन्नास हजार सातशे शहाऐंशी व भव्य चषक माजी नगरसेवक निसार शारवान यांच्या सौजन्याने, तर द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार सातशे शहाऐंशी व भव्य चषक शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या सौजन्याने देण्यात येणार आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज व आकर्षक चषक सादिक महापुळे, तर उत्कृष्ट फलंदाज व आकर्षक चषक अशफाक बडाने यांच्या सौजन्याने देण्यात येणार आहे. त्याचबरोबर फायनल डे केकसाठी विद्या केरेकर, तर लकी ड्रॉ प्रेक्षकांसाठी L C D T V स्वर्गीय निलेश घाग यांच्या स्मरणार्थ किरण जाधव यांच्याकडून देण्यात येणार आहे. तर lucky winner gift friends group यांच्या सौजन्याने स्वर्गीय निलेश घाग यांच्या स्मरणार्थ देण्यात येणार असून क्रीडा रसिक आणि माथेरानकरांच्या प्रमुख उपस्थितीत माथेरानच्याच लाल मातीतील सामाजिक, राजकीय तसेच क्रीडा क्षेत्रातील शोधून काढलेल्या रत्नांचा देखील याच ठिकाणी यथोचित सन्मान सोहळा पार पडणार आहे. तर सदर स्पर्धा दिनांक चार, पाच, सहा फेब्रुवारी असे तीन दिवस या वीर हुतात्मा भाई कोतवाल क्रीडा संकुलवर खेळवली जाणार आहे. या स्पर्धेच्या सातव्या पर्वात माथेरान शहरातील प्राचार्य शांताराम गवाणकर विद्यामंदिर शाळेच्या माजी मुख्याध्यापिका कल्पना पाटील मॅडम यांना सिल्वर लाईन जर्नी पुरस्कार, माथेरानचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक रघुनाथ कदम यांना the great Matherankar असा पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या संघर्षाच्या काळात ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या पडत्या काळात अनेक चढउतार पाहिलेत व हिमतीने येणाऱ्या परिस्थितीवर मात करून माथेरानमधील प्रतिष्ठित नागरिक म्हणून आपलं वर्चस्व प्रस्थापित केले, अशा व्यक्तींचा यावर्षी मुकद्दर क्रिकेट संघाकडून इंद्रधनुष्याचे रंग सात आणि संघर्षाची साथ अशा विशेष पुरस्काराने माथेरानचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत जाधव, माजी नगरसेवक संतोष लखन, माजी नगरसेवक निसार शारवान, माजी नगरसेवक शिवाजी शिंदे, माजी नगरसेवक प्रदीप घावरे आणि माजी नगरसेवक दिनेश सुतार यांना गौरवले जाणार आहे. तसेच माथेरानच्या क्रिकेट विश्वातील जुन्या आठवणींना उजाळा देऊन त्या काळात आपला उत्तम खेळ करून संघाला विजयाच्या शिखरावर पोहोचवणाऱ्या खेळाडूंचा देखील यथोचित सन्मान करत असताना मुकद्दर क्रिकेट संघाकडून माथेरानचे ज्येष्ठ खेळाडू सागर पाटील यांना the legend पुरस्कार, ज्येष्ठ खेळाडू अनिल गायकवाड यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार, सचिन फणसे व रिजवान शेख यांना सिल्वर जुबली पुरस्कार, तर ज्येष्ठ खेळाडू प्रसाद सावंत यांना हिस्ट्रिकल विनर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तर आपल्या संघातील ज्यांनी आपल्या संघासाठी आजपर्यंत उत्तम कामगिरी करत आलेल्या मुकद्दर क्रिकेट संघाचे शिलेदार सोहेल महापुळे, आलम मुजावर, हैदर महाबळे, मतीन शारवान, मोईज महापुळे, समीन महापुळे, अरबाज वलगे, मुझफ्फर पटेल, अरफात मुजावर, आरिफ पटेल, अल्ताफ महापुळे यांचा देखील गुणगौरव सोहळा या स्पर्धेदरम्यान संपन्न होणार आहे. मुकद्दर क्रिकेट संघाच्या चढउताराच्या काळात साथ देऊन या स्पर्धांचे आजही शानदार आयोजन करताना बिलाल महाबळे, फजल महापुळे, साजिद शेख, इरफान शेख, इम्रान महापुळे, साबीर बडाने व त्यांचे सर्व संघ सहकारी ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता विशेष परिश्रम घेत आहेत.
Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.